श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
सोलापूर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन, महाराष्ट्र योगासना स्पोर्ट्स असोसिएशन, ब्रिहान महाराष्ट्र योगा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्हा योगासना स्पोर्ट्स चॅम्पियनशिप सव्वीस व सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मेहता माध्यमिक प्रशाला, जुळे, सोलापूर येथे घेण्यात आला. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातून वेगवेगळ्या गटामध्ये शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. पंचवीस ते पस्तीस या वयोगटामध्ये रमा इंग्लिश माध्यम शाळेचे चेअरमन सौ प्राची कुलकर्णी हिने द्वितीय क्रमांक पटकवला. तसेच पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटामध्ये झिंगाडे फोटोग्राफीचे मालकीन सौ प्रियांका झिंगाडे हिने प्रथम क्रमांक पटकवला. तर याच गटामध्ये हत्तरसंग कुडल संगमच्या आपण काशी विश्वेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला, जेऊर, तालुका अक्कलकोट येथील प्राध्यापिका सौ गायत्री गौरीशंकर बिराजदार हिने जिल्ह्यात चौथा क्रमांक पटकवला. मुलांच्या शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी योगासन फार महत्त्वाचं आहे. तसेच ग्रामीण भागामध्ये योगासनाचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी याही वयामध्ये सौ गायत्री बिराजदार मॅडम योगासन करत येत. याचा आदर्श मुलांनी घ्यावा म्हणून त्यांनी विशेष सहभाग घेऊन चौथा क्रमांक पटकवला. त्यामुळे सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. मेहता प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ श्रुती बागेवाडी व सोलापूर जिल्हा योगासन कॉर्डिनेटर सौ स्नेहल पेंडसे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्यातून हजारो विद्यार्थी व परीक्षक निरीक्षक उपस्थित होते. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव सहाशे दहा छत्तीस पाचशे शहाण्णव.
अभ्यास प्रत्येकाने करा, काही अवघड नाही, अभ्यास मात्र सतत करावा लागतो. एवढं सांगून माझं हे प्रास्ताविक या ठिकाणी मी संपवते आणि नंतर सूत्र हातात देते सौ नेहा स्वामी यांच्या, की त्यांनी.
आपले आजचे प्रमुख पाहुणे सौ श्रुती बागेवाडी यांचा परिचय करून द्यावा.
धन्यवाद ताई. नमस्कार सर्वांना. शब्दांच्या पलीकडे भावनांची ओंजळ, शब्दांच्या पलीकडे भावनांची ओंजळ घेऊन आले आहे. तुमच्यासाठी एक नवी ओळख करून देत आहे. परिचय करताना मला अत्यंत खूप म्हणजे खूप आनंद होत आहे, का तर परिचय आहे माझ्या सख्या मैत्रिणीचा. त्या आहेत सौ श्रुती उल्हास बागेवाडी मॅडम. त्या स्वतः M S C B Ed T S M असं त्यांचं क्वालिफिकेशन आहे. क्षिप्र मंडळी पुणे संचलित कैलास विलासचंद मोतीचंद मेहता माध्यमिक शाळा सोलापूर येथे त्या मुख्याध्यापिका म्हणून गेले बारा वर्षापासून कार्यरत आहे. गणित आणि विज्ञान विषय हा अध्यापनाचा पंचवीस वर्षाचा अनुभव त्यांना आपल्या शाळेमधून आहे. स्पर्धा परीक्षेसाठी त्या मार्गदर्शन करत असतात आणि नेहमी.